महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीने dodamarg ते आई बांदा अशी गॅस वाहिनी टाकली आहे. गोवा कुडचडे येथून महाराष्ट्र हद्दीत वझरे CNG centre या ठिकाणी गॅस सप्लाय केला जातो. यासाठी कुडचडे गोवा, आई, माटणे, वझरे, dodamarg, Banda अशी गॅस वाहिनी आहे. या गॅस वाहिनी पाईपमधून बुधवारी सकाळी माटणे खालचीवाडी येथे अचानक गॅस "लिकेज" गळती सुरू झाली. यावेळी स्थानिक सरपंच, सामाजिक कार्यकर्ते यांना रस्त्याकडेला आवाज येऊ लागल्याने बघायला गेले असता गॅस वाहिनी गळती सुरू आहे हे लक्षात आले. संभाव्य धोका लक्षात घेऊन स्थानिक ग्रामस्थ यांनी वझरे CNG centre येथे माहिती दिली. यानंतर तब्बल 1.5 तासांनी गोवा येथून गॅस प्रेशर बंद केला. ग्रामस्थ यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. Pratik Rane, Kokan live breaking, Dodamarg.
MNGLची गॅस पाईपलाईन आज सकाळी 8:30 वाजता "लिकेज" झाली. आम्हाला समजला, म्हणजे ती 8 दिवस झाली लिकेजच आहे, पण आम्ही त्यांना आज सकाळी जरा मोठी होती म्हणून आमच्या माटण्याच्या ग्रामस्थांनी त्यांना फोन करून कळवला, तर ते आता 11 वाजता इकडे सेफ्टीचे एक सिलेंडर घेऊन आलेत आणि 11 वाजता येऊन ते आता काय करणार? आणि त्यांना जर त्यांना बोलवलं, तुमचा कोण मेन सर आहे त्यांना बोलवा, तर ते कोणी इकडे अजूनपर्यंत आलेले नाही. आता आम्हाला जवळजवळ इकडे 1.5 तास झाला आम्ही उभे आहोत आणि ते बोलतात आम्ही कोल्हापूरला आहोत, कोल्हापूरतून आम्ही आता 1 तासात इकडे पोहोचणार. कोल्हापूरहून 1 तासात ते कसे पोहोचतात ते आम्हाला आता बघण्यासाठी आम्ही इकडे थांबलेलो आहोत. आणि ही गॅस पाईपलाईन आम्ही आता बंद करण्यासाठी माटण्याचे सरपंच, आमच्या आमाडगावचे सरपंच, हे आम्ही सगळ्यांनी मिळून आता एक ठराव घेणार आणि ही गॅस पाईपलाईनसाठी तसा पत्रव्यवहार माननीय जिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेबांना आम्ही करणार.